रामकृष्ण हरी श्री स्वामी समर्थ मित्रांनो कार्तिक अमावस्येच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर घराच्या उंबरट्यावर ठेवा ही एक वस्तू कुटुंबाची पतीची मुलांची जोरदार प्रगती होईल त्याचबरोबर या दिवशी काही खास उपायसुद्धा करायचे आहेत त्यामुळे आपले पितर जे आहेत तर ते प्रसन्न होतील त्याचबरोबर माता लक्ष्मीची कृपा आपल्याला प्राप्त होईल पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी अवश्य लिहा <ismartist> कार्तिक अमावस्येला पित्रांची पूजा केल्याने व्यक्ती पूर्वजांच्या ऋणातून मुक्त होते या दिवशी पितृपूजनाला अनन्य साधारण महत्त्व आहे ही कार्तिक अमावस्या तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी शनिवारी सकाळी दहा वाजून एकोणतीस मिनिटांनी प्रारंभ होणार असून एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रविवारी सकाळी अकरा वाजून एक्कावन्न मिनिटांनी समाप्त होईल उदय तिथीनुसार कार्तिक अमावस्या ही एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रविवारी साजरी केली जाईल धार्मिक ग्रंथानुसार सत्ययुगात मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या तिथीत देवांनी वर्ष सुरू केले आणि हाच मार्गशीर्ष महिना कार्तिक महिन्याच्या अमावस्येनंतर सुरू होतो विष्णू पुराणानुसार या अमावस्येला व्रत स्नान दान केल्याने पित्रांसह ब्रह्मा इंद्र सूर्य अग्नी पशुपक्षी आणि सर्व भूते तृप्त होऊन प्रसन्न होतात या दिवशी लक्ष्मीपूजन करणे देखील अत्यंत शुभ मानले जाते कार्तिक अमावसेला केलेले दान सर्व मनोकामना पूर्ण करते त्याचबरोबर या दिवशी तर्पण आणि पिंडदान केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला देखील शांती मिळते आणि मोक्ष प्राप्त होतो ज्यांच्या कुंडलीमध्ये पितृदोष आहे त्यांनी अवश्य या अमावस्येला काही उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत त्यापैकीच एक उपाय म्हणजे घराच्या उंबरट्यावरती आपल्याला एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे तर ही वस्तू कोणती ते आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत त्याचबरोबर अजून छोटे छोटे उपायसुद्धा पाहणार आहोत आमोसेला केले जाणारे उपाय जे आहेत तर ते पुरुषसुद्धा करू शकतात आणि स्त्रियांनी जर हे उपाय केले तर ते अत्यंत प्रभावी असतात स्त्री ही घरामध्ये सतत कार्यरत असते घरातील कामे किचन यामध्ये ती सक्रिय असते यामुळे तिने जर काही गोष्टी केल्या तर त्या अतिशय प्रभावी ठरतात माता लक्ष्मीचा घरामध्ये अखंड वास असावा मुलांची प्रगती व्हावी त्यांना चांगले आरोग्य प्राप्त व्हावे पतीला यश मिळावे पतीची प्रगती व्हावी तर यासाठी या गोष्टी कराव्यात या दिवशी सकाळी लवकर उठावे स्नान आटोपून सर्वप्रथम आपल्याला एक गोष्ट करायची आहे तर आपल्या घराच्या मुख्य उंबरटावरती तांब्याच्या कलशातून पाणी शिंपडायचे आहे यामुळे आपले पूर्वज जे आहेत तर ते तृप्त होतात आपल्या घराचा जो उंबरटा आहे तर तो उंबरटा म्हणजे आपल्या पूर्वजांचे स्थान असते म्हणून आपल्याला असे पाणी उंबरट्यावरती शिंपडायचे आहे त्यामुळे आपले पितर तृप्त होतात आणि आपला पितृदोषाचा जो त्रास आहे तर तो राहत नाही पितृदोषाचा जर त्रास असेल तर आपल्या घराची मुलांची कधीही प्रगती होत नाही आणि म्हणून या दिवशी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे अमावस्या तिथी आहे ती पित्रांना समर्पित असते त्यामुळे या दिवशी आपण पित्रांना प्रसन्न करण्यासाठी काही उपाय करत असू तर त्याचे फळ निश्चितच मिळत असते यानंतर या उंबरट्याला आपल्याला हळदीचे लेपन करायचे आहे हळद गोमूत्र आणि थोडेसे गुलाबजल टाकून ही पेस्ट उंबरट्याचे लेपन करण्यासाठी वापरायचे आहे यामुळे घरात नकारात्मकता येत नाही हळद जी आहे तर ती नकारात्मकता नष्ट करते त्याचप्रमाणे गोमूत्र जे आहे त्यामध्ये गंगेचे वास्तव्य आहे आणि हळद जी आहे ती माता लक्ष्मीला सुद्धा आकर्षित करत असते तसेच आपला जो मुख्य दरवाजा आहे त्यावरती ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढायचे आहे आणि मुख्य दरवाज्याची आणि उंबरट्याची पूजा करायची आहे धूप अगरबत्तीने ओवाळायचे आहे तसेच आपल्या स्वयंपाकघरामध्ये अमावस्याच्या दिवशी स्वयंपाकघराची स्वच्छता करायची आहे त्याचबरोबर घरातील जाळी जळमाटे या आमोसेच्या दिवशी अवश्य काढावे यामुळे आपल्या घरातील दरिद्री गरिबी अलक्ष्मी जी आहे तर ती बाहेर निघून जात असते त्याचबरोबर गॅस ओटा आणि गॅस शेगडीची स्वच्छता करून झाल्यावर आपल्या गॅस शेगडीची हळद कुंकू फुलं अक्षता वाहून पूजा करायची आहे तसेच स्वयंपाकघराच्या भिंतीवरती ओल्या हळदीने स्वस्तिक काढायचे आहे आणि या स्वस्तिकची देखील पूजा करायची आहे गॅस शेगडी आणि स्वस्तिकची पूजा करताना जो दिवा वापरणार आहात तो दिवा मातीचा असावा म्हणजे मातीच्या पंतीने ओवाळून पूजा करायची आहे कारण मातीच्या दिव्याने माता लक्ष्मी आकर्षित होत असते आणि ही मातीची पंती ती एका ताटामध्ये घेऊन ते ताट एका भरलेल्या पाण्याच्या तांब्यावरती ठेवावे त्याचप्रमाणे स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे अन्नपूर्णा मातेला या दिवशी अक्षता अर्चन करावे म्हणजे तांदूळ जे आहेत तर ते अर्पण करायचे आहेत तसेच घरातील फरशी पुसताना फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद गोमूत्र थोडासा कापूरपूड मीठ टाकून घरातील फरशी पुसायची आहे त्याचप्रमाणे या दिवशी घरातील देव जे आहेत तर ते स्वच्छ करायचे आहेत घरातील सर्व दिवे आणि पूजेचे जे साहित्य आहे तर ते देखील अमावसेच्या दिवशी साफ करावेत या दिवशी देव स्वच्छ केल्यानंतर देवांना आपल्याला दुधाने अभिषेक घालून शांत करायचे आहे यासोबतच या अमावसेच्या दिवशी घरातील चारही कोपऱ्यांना कापुराचे दोन दोन तुकडे ठेवायचे आहेत आणि सायंकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये कापूर जाळायचा आहे या कापुरासोबत आपण दोन लवंगा दोन वेलची आणि एक दालचिनीचा तुकडा आणि एक तमालपत्र आणि तुम्हाला भेटले तर गाईच्या शेणीचा तुकडा हे जाळायचे आहे आणि याचा धूर सर्व घरभर पसरवून ही धूप आरती तुम्हाला आपल्या घराच्या मुख्य दरवाज्याच्या उंबरट्यावरती नेऊन ठेवायचे आहे या दिवशी आपल्याला बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीकडून काहीही खायचे नाही खास करून जे आपले शत्रू आहेत तर त्यांच्याकडून कोणतीही वस्तू घेऊन खायची नाही बाहेर खायचे शक्यतो या दिवशी टाळावे या दिवशी आपल्याला आपल्या घराची नजर काढायची आहे तुम्ही ही नजर जी आहे तर ती मीठ मोहरीने देखील काढू शकता किंवा लाल सुक्या मिरच्या आणि तीन खडे मिठाचे तुकडे याने देखील काढू शकता आणि यानंतर हे सर्व साहित्य अग्नीमध्ये टाकायचे आहे त्याचप्रमाणे या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा ज्यामुळे आपल्याला पितृदोषाचा आणि शनिदोषाचा त्रास होत नाही तुळशी मातेला देखील या दिवशी अकरा प्रदक्षिणा घालाव्यात आणि प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा या दिवशी आपल्याला यथाशक्ती दानधर्म जो आहे तर तो करावा अमावसेच्या रात्री आपल्याला झोपण्यापूर्वी आपल्या पिण्याच्या पाण्याच्या भांड्याजवळ एक दिवा लावायचा आहे यामुळे आपले पितृ प्रसन्न होतात स्वयंपाकघरातील पिण्याच्या पाण्याच्या भांड्याजवळ पित्रांचे स्थान असते म्हणून पितृशांतीसाठी एक दिवा नक्की लावावा तसेच या दिवशी आपल्या देवघरामध्ये तुपाचा दिवा लावून त्यामध्ये थोडी केशर किंवा थोडी हळद नक्की टाकावी यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते तसेच घरामध्ये लक्ष्मीचे आगमन व्हावे म्हणून या दिवशी देवघरातील शंखामध्ये पिवळे तांदूळ भरून ठेवावे आणि माता लक्ष्मीचा तुम्हाला जो मंत्र येतो तो मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे या दिवशी मुंग्यांना साखर खाऊ घालावी ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते त्याचबरोबर माशांना गव्हाच्या पिठाचे गोळे खाऊ घालू शकता पक्ष्यांना धान्य खाऊ घालावे आणि गाईला एक चपाती आणि त्यावरती एक गुळाचा खडा ठेवून ती चपाती अवश्य खाऊ घालावी ज्यामुळे आपल्या घरामध्ये धनाची कमतरता राहत नाही आणि आपल्या संपत्तीमध्ये वाढ ही अवश्य होत असते तसेच या दिवशी महादेवांना जलाभिषेक करून बेलपत्र आणि शमीची पाने अवश्य अर्पण करावी आणि कन्हेरीचे फूल अर्पण करावे यामुळे जीवनातील अनेक समस्या नष्ट होत असतात त्याचप्रमाणे शिवपिंडीवरती तीळ अर्पण केल्याने आपले पितर जे आहेत तर ते शांत होतात आणि पितृदोष नष्ट होत असतो कामामध्ये सतत अडचणी येत असतील कामे सतत रखडलेली असतील तर देवांना दूध साखरेचा नैवेद्य अवश्य दाखवावा त्याचबरोबर रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला महामृत्युंजय मंत्राचा एकशे आठ वेळेला जप करायचा आहे या दिवशी आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही परिधान करायचे नाही या दिवशी नखे कापू नयेत केस कापू नयेत तसेच या दिवशी कोणत्याही शुभकार्याची सुरुवात करू नये त्याचबरोबर या दिवशी नवीन कपडे खरेदी करणे किंवा परिधान करणेही टाळावे घरामध्ये भांडण कलह वादविवाद कटाक्षाने टाळावा या दिवशी मोठे आर्थिक व्यवहार करणे टाळावे जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार धन्यवाद श्री स्वामी समर्थ कृष्ण हरी जय श्रीराम जय श्री कृष्ण जय माता लक्ष्मी